धन्यवाद. महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र न्यूज यूट्यूब चॅनल एक अ, असं चॅनल आहे की जनसामान्याचा आवाज म्हणून महाराष्ट्र न्यूज या धाराशिव जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आणि आज दिनांक चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गण खामसवाडी या ठिकाणी जनतेचं कौल या कार्यक्रमामध्ये खामसवाडीवासियांचं स्वागत आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निवडणुकाचा आखाडा पेटलेला आहे आणि याच अनुषंगाने आपण खामसवाडी या गावातील आपल्याबरोबर मतदार आहेत, त्या जनतेचा कौल या कार्यक्रमात त्यांचं स्वागत करतो आणि त्यांची प्रतिक्रिया घ्यायला सुरुवात करतो. नाव सांगा.
शेषराव दत्तू शेळके.
काय सांग चाललं, आकडा पेटलेला आहे निवडणुकीचा, काय तुमचं मत काय आहे?
हो. आमचं मत आहे सांग तुम्हाला, जिल्हा परिषद उमेदवार आमच्या विश्वास कोकणे यांच्या पाठीमागं पंच्याहत्तर टक्के जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि भाजप सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत सांगतो तुम्हाला भाजप सरकार येणार आणि एकशे एक टक्का येत आहे. आणि पंचायत समिती एक मग गणामध्ये आमचे किरण पाटील उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीमागं पण भरपूर जनता आहे आणि त्यांनी बरीचशी कामं आतापर्यंत केलेली आहेत आणि कोकणे साहेबांनी पण आहेत बरीचशी जनतेची कामं केलेली आहेत. आणि राणादादा क कडून यांच्याकडून विमा असेल, अनुदान असेल, शेती कु कुठल्या शेतकऱ्याची कामं असतील, हे तुम्हाला आतापर्यंत कुठलीसुद्धा नडलेली नाही. ती बर पुरेपूर कामं राणादादाकडून होतात. आणि एकशे एक टक्का सांगतो आमच्या खामसवाडी गणातून भाजप सरकार उमेदवार दोन्हीची दोन्ही लागणार.
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की विश्वास कोकणे हे तुमच्या ग्रामपंचायतला अपक्ष निवडून आले होते.
हो.
त्या अपक्ष निवडून आल्यानंतर त्याने काय विकास केला?
भरपूर जनतेची कामं आत्तापर्यंत चालू आहेत आणि करीत आहेत आणि केलेले आहेत ते. आणि त्या त्या अनुषंगानं सांगतो मला जनता त्यांच्या पाठीशी भरपूर आहे.
एखाद्या योजनेचं नाव सांगता येईल का?
अहो, हे तर घरकुलाचे बारे आहेत सांगतो तुम्हाला, अनुदानाच्या बारे आहेत. अगर कुठल्या काही जनतेचे कोणाची कामं सांगतो तुम्हाला ग्रामपंचायती असली तर त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत.
धन्यवाद.
डॉक्टर साहेब, नाव सांगा.
बाळासाहेब गंगाधर जोरी.
काय सांगचाल, आकडा पेटलेला आहे त्या संदर्भात अ, अनेक उमेदवार अ, निवडणूक रिंगणात आहेत, काय तुमचं याविषयी मत काय आहे?
आमचे पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार दोन्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि तुमची विहिरीची कामं असतील, स्वच्छता असेल, नाली सफाई असेल, हे यांनी पाठपुरावा भरपूर केलेला आहे आणि जिल्ह्याचा विकास फक्त राणादादाच करू शकतात. त्याच्यामुळं आमच्याकडं या दोन्ही उमेदवाराचं वातावरण आहे.
तुमचे दोन्ही उमेदवार अ, अ, खामसवाडी गण आणि जिल्हा परिषद गट अ, निवडून येतील असं वाटतं का?
शंभर टक्के, शंभर टक्के. आमचं गाव हे राणादादाला मानणारं गाव आहे. विमा असेल, अनुदान असेल, याचा पाठपुरावा राणादादा करतात. त्याच्यामुळे राणादादाकडे बघून आमच्यातलं मतदान होतं आणि उमेदवार बी ॲक्टिव्ह आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत दोन्ही.
धन्यवाद. नाव सांगा बाबा.
सुब्राव शंकर सरवदे.
काय सांगचाल?
काय नाही, आम्ही राणादाकडे बोलून मतदान ह्यांना करणार आहे.
कोणाला मतदान करणार?
हे आपलं कमळ.
कमळ.
कमळ चिन्ह नाही सध्या.
हे भाजप.
भाजप, भाजप.
तुम्हाला उमेदवाराला धनुष्यबाण चिन्ह आहे.
नाही नाही, कमळाच चिन्ह आहे,
दोन
कमळ आहे.
कमळाच.
बर, धन्यवाद.
कमळ हो.
कमळाच चिन्ह आहे आपल्या दोन्ही.
नाव सांगा.
शिवाजी पांडुरंग तिबुले.
काय सांगचाल या निवडून उद्या पाच तारखेला मतदान आहे, काय काय घडेल?
सध्याचं वातावरण असं आहे, भाजप सेनाच सत्तेवर येणार. ह्याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसनं धुमाकूळ केलेला, बंडखोर यांनी खामसवाडीत सगळं हे केलेलं आहे.
नुसतं सेंटरला टच करा. सेंटर सेंटर
भाजप सेना सत्तेवर आहे म्हणूनच
दिसत कसं नाही.
सध्या भाजप सेना सत्तेवर असल्यामुळंच जनता सुखी आहे. तर भाजप सेनेवर आमचं बहुमत आहे
भाजप सेनेवर
आणि हीच यायला पाहिजे.
तुम्ही मतदान केलं तर येईल का नाही? मतदान केल्यावर कसं येईल?
मतदान केल्यावरच येणार.
होय. किती मतदान होईल अं, खामसवाडीतनं?
टक्केवारी भरपूर होईल की.
अंदाज अडीच तीन हजार. धन्यवाद. या दाजी तुम्ही बोला, जनतेचा कौल. धन्यवाद. खामसवाडी, आज आपण खामसवाडी मतदारसंघात पंचायत समितीचे भाजप शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्री किरण पाटील हे महाराष्ट्र न्यूजला जोडलेले आहेत. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते. नाव सांगा.
किरण बापूराव पाटील, मी महायुतीचा उमेदवार आहे. मा भाजप हे चिन्ह मिळालेलं आहे आणि मी या बा पाच वर्ष त्या पहिले पाच वर्षे आणि नंतर दोन वर्षे उपसरपंच पद होतो. पहिले ग्रामपंचायत सदस्य होतो पाच वर्ष. तर
काय योजना राबविल्या तुमच्या उपसरपंच पदाच्या कार्यकाळात?
वार्डातल्या नाल्या, रस्ते बऱ्यापैकी नव्वद टक्के ऐंशी टक्के कामं झालेली आहेत. राहिलेली कामं करणार आहे.
शेतकरी वर्गातनं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या निराशा ऐकायला मिळतात. आपण स्वतः शेतकरी पुत्र आहात, काय शेतकऱ्यांच्या हाकेला आव देणार का?
शंभर टक्के शेतकऱ्याच्या हाकेला आव देणार आहे. विम्याच्या माध्यमातून सरकारनं भरपूर सहकार्य केलेलं आहे, अनुदान दिलेलं आहे आणि आज सोयाबीनचा भाव पाच हजार पाचशेपर्यंत गेलेला आहे.
दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिला सक्षमी सबल सबलीकरण. तर बऱ्याच भागात महिलेवरती अन्याय अत्याचार होतात, त्याविषयी काय सांगाल?
महिलेवर ज्या अन्याय अत्याचार होतात ह्यासाठी आम्ही समाजा समाजात राहून त्यांच्यावर आम्ही स म्हणजे काम करीत असताना त्यांना कवच द्यायचं काम आम्ही करणार आहोत. आमच्याकडं ब सब पोलीस स्टेशन आत्ता मंजूर होणार आहे. आम्ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे आणि आता काही काही दिवसात खामसवाडीमध्ये सब पोलीस स्टेशन मंजूर होईल.
शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्हाला पंचायत समिती मतदारसंघातून निवडून आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात काय काम करचाल?
मी पहिल्या शंभर दिवसात स्वच्छतागृहाचे काम बऱ्यापैकी झालेले, राहिलेले लोकांचे घरकुलांचे बिलं, पंचायत समिती जी कामं अडकलेली आहेत ती मी पूर्ण करून देईन.
धन्यवाद. काय फरक पडत नाही, अडकवा की गळ्यात का न होय.
ती म्हणते आता मीडिया सांगत आहे.
आता चालूच झालंय ना, आता काय अडकवायला न अडकवायला. बसा.
याचबरोबर या खामसवाडी नगरीतील सुज्ञ मतदार या महाराष्ट्र न्यूजला पंचायत समिती खामसवाडी आणि जिल्हा परिषद गट खामसवाडी हा आकडा पेटलेला आहे. ते आकडा थंड कसा पद्धतीनं होईल याविषयी ते महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त करीत आहे. नाव सांगा,
मी अनिल शेळके, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता.
काय पद आहे,
सध्या मी भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ का जुना कार्यकर्ता आहे.
काय सांगचाल या निवडणुकीच्या संदर्भात?
सध्या भारतीय जनता पार्टीचा खामसवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात खामसवाडी जिल्हा परिषद आणि खामसवाडी पंचायत समिती ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला जागा सुटलेली आहे आणि क देवळाली मतदार गण ही आमच्या मित्रपक्षाला क क- महायुतीत सुटलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा तिन्ही उमेदवार नेतृत्वाखाली तिन्ही उमेदवार निवडून शंभर टक्के येणार आहेत.
काय होय तुमच्या जिल्हा परिषद उमेदवाराचं नाव काय आहे?
आमच्या जिल्हा परिषद उमेदवाराचं नाव आहे विश्वास हनुमंत कोकणे आणि खामसवाडी पंचायत समिती गणातील उमेदवार आहेत किरण पाटील.
कोकणे साहेबांनी याच्या अगोदर काय विकास कामं काय केलेली?
खामसवाडीतील किरण पाटील त्या विश्वास कोकणेंनी जी कामं केली ती ती ग्रामपंचायत निवडणुकीत निवडून आल्यापासून त्यांनी गावातली तर कामं केली तीच केली, पण गावाच्या आजूबाजूच्या गावातील गोविंदपूर असेल, माळकरांजा असेल, बोरगाव असेल, देवळाली असेल, या गावातील शेतकऱ्याच्या अडीअडचणी सोडविण्याचं काम विश्वास कोकणे यांनी के केलेलं आहे. आणि त्यांच्या विहिरीची कामं असतील किंवा पंचायत समिती तहसीलमधली काही काम.